असेच निलावाचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. सव्वीसशे, सत्तावीसशे, तीन हजार, एकतीसशे, बत्तीसशे, तेहतीसशे, चौतीसशे, पस्तीसशे, छत्तीसशे, चौतीसशे, अडतीसशे, एकोणचाळीसशे, चार हजार रुपये, एकेचाळीसशे, बेचाळीसशे, त्रेचाळीसशे, पंचेचाळीसशे, शेहेचाळीसशे, अठ्ठेचाळीसशे, पाच हजार रुपये, पाच हजार रुपये, पाच हजार रुपये डबल एस.
सत्तावीसशे, एकतीसशे, एकावन्न, एकावन्न, चार हजार, एकावन्न, एकावन्न, एकावन्न करा, एकोणपन्नास, एकवीसशे, एकावन्न, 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 अठ्ठावीसशे, तीन हजार,
दोन हजार एकवीसशे, एकावन्न, बावीसशे, एकावन्न, तेवीसशे, चोवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, हजार रुपये, तीन हजार रुपये एस एफ.
पंधराशे,
दोन हजार रुपये, दोन एकवीसशे, एकवीसशे, तेवीसशे, चोवीसशे, पंचवीसशे, पंचवीसशे, एकावन्न, सव्वीसशे रुपये, एकावन्न रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये एस एफ.
एकवीसशे, एकावन्न, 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 सव्वीसशे, सत्तावीसशे, अकराशे, एकावन्न, एकावन्न,
अकराशे, बाराशे, बाराशे, तेराशे, चौदाशे, पंधराशे, एकावन्न, सोळाशे, एकावन्न, सतराशे, अठराशे, एकोणीसशे, दोन हजार रुपये, दोन हजार दहा, वीस, वीस, तीस, चाळीस, दोन हजार पन्नास, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये एस एफ.
एकावन्न, दोन हजार, पन्नास करा, साठ द्या,
सातशे आठशे रुपये, एकावन्न रुपये, गोळीमाल, गोळीमाल, एक हजार रुपये, एकावन्न, अकराशे, अकरा, एकावन्न, बाराशे, बारा, दहा, वीस, तीस, चाळीस, तेराशे रुपये, तेराशे रुपये एस एफ.
नऊशे रुपये, दहा, दहा, वीस,
बोला कितना?
आठशे, नऊशे, दहा, एकावन्न, एकावन्न,
आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, एकावन्न, अकराशे, एकावन्न, बाराशे, बारा, एकावन्न, तेराशे, तेरा, पन्नास, चौदाशे, चौदाशे एकावन्न, एकसष्ट, एक्क्याऐंशी, पंधराशे, पंधराशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, पुरे सोळाशे रुपये, सोळाशे रुपये एस के.
एकावन्न, एकसष्ट, पन्नास, सहाशे रुपये,
पाचशे, सहाशे रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी रुपये, सातशे, सातशे दहा, एकावन्न, आठशे रुपये, आठशे रुपये पी एस, रुपये, पाचशे, पाचशे दहा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, पुरे सहाशे, सहाशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, सातशे रुपये, सातशे रुपये, सातशे रुपये यमराव एकवीसशे, एकावन्न, बावीसशे, बावीसशे एकावन्न, तेवीसशे, एकावन्न, चोवीसशे, एकावन्न, पंचवीसशे, एकावन्न, सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, तीन हजार रुपये, तीन हजार एकावन्न, एकतीसशे, एकावन्न, बत्तीसशे, एकावन्न, तेहतीसशे, एकावन्न, चौतीसशे, पुरे पस्तीसशे रुपये, पस्तीसशे रुपये यमराऊंड.
एकावन्न, एकावन्न, एकसष्ट, दहा, वीस, पन्नास, एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे, चोवीसशे, एकावन्न, एकावन्न, सत्तावीसशे करा, एकोणतीसशे, एकावन्न, एकावन्न, चौतीसशे करा,
पंधराशे एकावन्न रुपये, सोळाशे सोळा एकावन्न, एकशे एकाहत्तर, एक्क्याऐंशी, सतराशे, सतरा हजार एकावन्न, अठराशे, दोन हजार रुपये, दोन एकवीसशे एकावन्न, बावीसशे एकावन्न, तेवीसशे एकावन्न, चोवीसशे, पुरे पंचवीसशे रुपये अमरावण.
अकराशे.
अकराशे रुपये, एकावन्न, बाराशे, बारा एकावन्न रुपये, तेराशे, तेरा एकावन्न, चौदाशे, चौदा एकावन्न रुपये, एकशे रुपये, पंधराशे, पंधरा दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर, सोळाशे रुपये, सोळा एकावन्न, सतराशे रुपये, सतराशे रुपये अमरावण. एक हजार रुपये, एकावन्न रुपये, एकशे रुपये, अकराशे, अकरा एकावन्न, एकशे एकावन्न, बाराशे, बारा पन्नास, साठ सत्तर पंच्याहत्तर, तेराशे, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेरा दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये अमरावण. सहाशे रुपये, सातशे रुपये, एकावन्न रुपये, आठशे एकावन्न रुपये, नऊशे, एक हजार रुपये, एक हजार रुपये अमरावण. सहाशे, सातशे रुपये, एकावन्न रुपये, आठशे रुपये, आठशे दहा एकावन्न, एकशे एकाहत्तर, नऊशे, नऊशे दहा वीस तीस चाळीस, नऊशे पन्नास, साठ सत्तर पंच्याहत्तर, एक हजार रुपये, एक हजार अकरा एकावन्न, अकराशे, अकरा एकावन्न, बाराशे, बारा दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर, पुढे तेराशे रुपये, तेराशे रुपये पी एस.
हे व्हिडिओ झाला पाहिजे खरडा माल शब्द. बोला खरडा माल. एक तर साडेसहाला झोपले आज, पावणे सातला. या.